काय सांगाल आजच्या आंदोलनात?
आमची वर्तकनगर शाॅपकिपर सोसायटी आहे. आम्ही सगळे छोटे छोटे व्यापारी आहोत. आम्ही माजिवडा ग्रामपंचायत असल्यापासूनचे आमचे सगळे छोटे छोटे व्यापारी आहोत आणि तेव्हापासून आमची स्वतःच्या मालकी हक्काची जागा आहे, सर्वे क्रमांक चारशे चार. दोन हजार अठरा साली ठाणे महानगरपालिकेने आम्हाला सांगितलं, त्यांचा बाजूचा लगत असलेला प्लॉट दोनशे चौदा आणि एक दोन हे सांगितलं की आपण एकत्र विकास करूया. तर विकास करत असताना सर्वसाधारण इतर गोष्टी लक्षात घेऊन आम्ही व्यापारी असल्यामुळे तर आम्ही ठाणे महानगरपालिका करते म्हणजे प्रशासन करते म्हणून आम्ही त्यांना होकार दिला. त्या अनुषंगाने गेले दोन वर्षापासून आम्ही आमची दुकानं तोडून बांधकाम करण्यासाठी आमचे व्यापारी छोटे सगळ्यांनी दुकानं तोडली आणि घरी बसलेले आहेत. आज तागायत झालं, अजून महानगरपालिकेने स्वतःच्या जागेवरती अनधिकृत बांधकाम अजून तोडत नाहीये आणि महानगरपालिकेला आम्ही पत्र देतोय, त्याच्यावर विचारतोय तर काही सांगत नाहीत. पण महानगरपालिकेची अशी कुठली अडचण आहे की जी त्यांच्या जागेवरती ते बांधकामं तोडत नाही आहेत? मग आम्हाला त्यांनी घेतलं का बरोबर? त्यांना जर तोडायचीच नव्हती तर आम्हाला घेतलं का बरोबर? आणि आज टेंडर काढलं, ते त्यांनी स्वतः टेंडर काढलंय आणि टेंडर काढायला सगळे अधिकार आमचे सगळे डेव्हलपमेंट अधिकार आम्ही महानगरपालिकेला दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही सगळं महानगरपालिकेच्या प्रभाग समितीसमोर जाब विचारण्यासाठी आम्ही सगळे साखळी उपोषण करत आहोत. आज तुम्ही बघता आमच्याकडे सगळे व्यापारी सगळे अर्धे सिनियर सिटीजन आहेत. आज आमच्या इथे चार महिला अशा आहेत की ज्यांच्या कोरोनामध्ये त्यांचा सासरा वारला, नवरा वारला, आज लहान लहान पोरं सांभाळायची पाळी आली. आज त्यांचं दुकान तुटलेलं आहे, त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन नाही आहे, तर त्यांच्यावर अशी अतिशय वाईट वेळ आलेली आहे, त्यांच्या हालाकीची परिस्थिती आहे. आम्ही करायचं काय? आणि आम्ही महानगरपालिका म्हणून त्यांच्यावर विश्वास टाकून लवकर आम्हाला बांधकाम करून मिळेल म्हणून आम्ही त्यांना बांधकाम करायचे अधिकार दिलेले आहेत. आणि आज बघतो तर इथे काय आहे, काही त्याच्यावरती प-, कुठल्याही प्रकारे महानगरपालिका त्याच्यावर कार्यवाही करत नाही.